हाय हॅलो नमस्ते, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या बाहीची कटिंग सगळ्यांनाच हवी होती आणि विशेष स्टिचिंग करत असताना किती अडचणी येतात हे सुद्धा बऱ्याच मैत्रिणींना जाणून घ्यायचं होतं. तर मी या पद्धतीने पेपरवरती आपली बेसिक जी काही बाही असते ती कटिंग करून घेतलेली आहे आणि यावरती प्लेट्स टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर ना आपल्याला खाली जोडत असताना काय करायचं आहे, इथे सेंटरचं जॉईंट करून घ्यायचं आहे. या अगोदरचा पण मी डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, जर पाहिला नसेल तर तिथे जाऊन तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. आता प्लेट्स घेताना अडचणी येत असतील तर काय करायच्या हे पण मी बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे. आणि मोस्टली हीच स्लीव्ज डिझाईन आपल्याकडे जास्त बऱ्याच वेळेला शिवून घेतलेली आहे. कारण काय होतं ना, एखादं कस्टमरनं जर इथं ठेवलेला रेडी झालेला ब्लाऊज पाहिला तर त्यांना ती आवडतीच आवडती. असं आपण फोटोमध्ये याच्यामध्ये दाखवण्यापेक्षा रिअल जर आपल्यासमोर ब्लाऊज असेल ना तर ते खूप छान दिसायला दिसतं आणि त्याचं इम्प्रेशन पण छान पडतं. आता इथे मी अस्तरचा वापर केलेला नाही आहे, कारण अस्तर मला हे शेवटीला लावायचं आहे. आता बरेच जण विचारतात की कस्टमर वाढवण्यासाठी काय करायचं. आपण जे काही रेडी झालेले ब्लाऊज आहेत, जास्त डिझायनरचे पीस आहेत, ते कॅटलॉगसारखे आपण फोटोमध्ये सेव्ह करून ठेवायचे किंवा मग डमी असतील तर त्यावरती ठेवू शकता किंवा मग हँगर असतील तर त्यावरती ठेवले तर आपल्याला जास्तीत जास्त त्याच सेम प्रकारच्या ऑर्डर येण्यासाठी मदत होते. ही आपण एक टिप्स वापरू शकतो. आता इथे मी पेपर जे काही आहे ते इथं असंच ठेवलेलं आहे, कारण माझं हे पूर्ण इथं फिनिशिंग पण येऊन जाईल त्याला आणि छान असं आपल्याला बाहीला फिनिशिंग तर मिळेलच आणि व्यवस्थित तिथलचा जो कपडा आहे अटॅच होऊन जाईल आणि निसटणार नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे. इथं आपल्याला टीप आवर्जून द्यायची आहे. ही टीप दिल्यामुळे आपली बाही जी आहे ते खूप छान अशी मजबूत होते. आता इथे आपल्याला पेपर काढून घेतल्यानंतर मेन बाहीचा लूक जे आहे ते लक्षात येऊन जाईल. या पद्धतीने जर तुम्ही करत राहिलात ना तुमचे कस्टमर वाढतील आणि विशेष म्हणजे याला शिलाई जास्त आहे, त्यामुळे आपल्याला पण परवडणार आहे. कारण शिलाई कशामुळे जास्त नाही, याला बराच वेळ जातं. एकतर पेपरवरती कटिंग करून घ्या, पुन्हा पीसवरती त्याचं पूर्ण मार्किंग करून घ्यायची असते आणि बराच वेळ इथे जातो. बऱ्याच जणांना वाटतं याच्यात काय विशेष आहे, फक्त इथं प्लेट तर घ्यायच्या आहेत ना, पण याच्या मागं जी काही लागलेली मेहनत असते ती खूप जास्त असते. त्याच्यामुळे आपल्याला इथे जी शिलाई आहे ती थोडीशी जास्त घ्यावी लागते. तरी पण इथं माझ्या एरियामध्ये या ब्लाऊजला शिलाई फक्त दोनशे रुपये आहे. तुमच्याकडे कदाचित याला चारशे रुपये असू शकतो किंवा साडेचारशे रुपयेसुद्धा असू शकते या स्लीव्ज डिझाईनसाठी शिलाई. कारण बाहेरचे जे काही छान ठिकाण आहे तिथे जास्त प्रमाणामध्ये शिलाई आहे, तिथं मोस्टली हीच शिलाई घेतात बरं का. आता आमच्या इकडे कसं शिलाई जास्त नाही, ग्रामीण एरिया जास्त असल्यामुळं ना शिलाई फार कमी आहेत, परवडत नाही. पण आता जे काही कस्टमर आलेले असतात त्यांना नाही म्हणलं की मग ते नाराज होतात. त्याच्यासाठी चला आता घरी बसून राहण्यापेक्षा काही ना काही आपलं काम करत राहिलेलं चांगलंच. आता अस्तर लावत असताना या पद्धतीने अस्तर लावायचं. तर मी सुरुवातीला जर अस्तर लावलं असतं तर काय झालं असतं ना, बराच वेळ पण गेला असता आणि फिनिशिंगसहित आपलं अस्तर पण लागलं नसतं. त्यामुळं ना अस्तर मी इथं कट केलेलं नाही आहे. जशाच तसं आपलं जे काही रेडी झालेलं मेन ब्लाऊज आहे, पीस आहे बाहीचा, तो वरती ठेवलेला आहे आणि अस्तर खाली ठेवलेला आहे. अस्तर खाली ठेवल्यामुळं काय होतं ना, आपल्याला जितकंही बाहीचा कपडा पाहिजे तितकं आपल्याला व्यवस्थित मिळून जातो. कुठेही गुढी पडत नाही, बाही तिरकी होत नाही किंवा मग खूप छान असं त्याचं फिनिशिंग पण येतं. त्याच्यासाठी मी सुरुवातीला बाहीचा अस्तर कट करत नाही. यावेळेला ना छानपैकी बसलं पण जातं आणि विशेष म्हणजे या बाहीची जी हाईट आहे आठ इंच तयार होणार आहे. आता प्लेटसाठी कपडा किती घ्यावा हे पण बऱ्याच वेळेस विचारतात. जितकीही आपली बाही आहे त्याच्या दुप्पट आपल्याला त्याची लेंथ ठेवावी लागते. जी काही लांबी आहे, लेंथ सॉरी लांबी जी आहे तितकी आपल्याला ठेवावी लागते. या पद्धतीने आपण आपल्या ॲडजस्ट करू शकतो प्लेट्स. इथे होईल तेवढं तर बाहीच्या डबलच आपल्याला कपडा तिथे शिल्लक ठेवावा लागतो, तर जास्तीत जास्त प्लेट इथे तयार होतात. आता इथे पेपर जरी राहिलेला असेल ना, हा वॉश केल्यानंतर निघून जातं किंवा मग आपल्याला हवे हवं असेल तर हाताने सुद्धा आपण ते हळूहळू काढू शकतो सावकाश पद्धतीने. आता सध्या मी इथं मला थोडीशी घाई होती म्हणून मी काढलेला नाही आहे. व्हिडिओत मी कुठेही घाई केलेली नाही आहे. खूप छोटे छोटे टिप्स मी इथं सांगितलेले आहेत आणि खूप कमी वेळेमध्येही तुम्हाला बाही कटिंग दाखवण्याचा, स्टिचिंग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कटिंग मी याच्या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये डिटेल तिथे दाखवलेली आहे. स्लीवचा पूर्ण लुक मी तयार झाल्यानंतर पण तुम्हाला याच्यामध्ये ब्लाऊज पूर्ण तयार झाल्यानंतर दाखवलेला आहे, व्हिडिओच्या लास्टमध्ये दाखवलेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही छोट्या छोट्या टिप्स जर घेतल्या जाणून तर तुमची बाही कुठेही फिरणार नाही किंवा मग कुठेही खेचली जाणार नाही, गुड्या पडणार नाहीत. फक्त ही टीप जी आहे ती फॉलो करणं गरजेचे आहे, कारण अस्तर जर सुरुवातीला तुम्ही वापरलं तर मग बाहीचा गोंधळच होणार आहे. त्यामुळं इथं छोटे छोटे ज्या टिप्स सांगितलेल्या असतात ह्या आवर्जून तुम्हाला लक्ष देऊन आय समजून घ्यायच्या असतात. जितकंही आपण समजून घेतलं जाईल तितकं आपलं फिनिशिंग छान येईल आणि छान असं मन लावून जर आपण काम केलं ना, आपलं जे काही ताई आहेत, कस्टमर आहेत, त्या खूप जास्त वाढण्याचे चान्सेस असतात. कारण आता ही मी सुरुवातीला मी माझा स्वतःचा असा नवीन पॅटर्न शिवला होता आणि मी ते घातलेला पाहिलं ना तर बऱ्याच जणांना हा पॅटर्न एवढा आवडला ना, आता हाच जास्त ट्रेंडमध्ये आहे. आणि मी आता जे वेअर केलेली बाही आहे त्याचासुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये शिवून घेतला जातो. कारण कसं होतं ना, आपण कॅटलॉग किंवा फोटोमध्ये जेवढंही दाखवाल तेवढं समजून येत नाही, पण वेअर केल्यानंतर त्याचा फायनल लुक कसा आहे ना हे पाहिल्यानंतर ना आवर्जून त्यांनासुद्धा वाटतं की हां, हे तर खूप छान दिसायला, आपण पण शिवलं पाहिजे. हे असतं आपलं दाखवण्याचं, एक्सप्लेन करण्याचं थोडंसं टॅलेंट. तर इथं छान असे मी इथे एक बटन देऊन घेतलेलं आहे. तर ते स्टिच करून त्याला इथं दोऱ्यानं स्टिच करून घ्यावं लागणार आहे, कारण मला इथं तिथं ग्लू वगैरे काय लावायचं नाही आहे. ग्लू लावला तर काय होतं ना, पुन्हा ते निघाला ना तिथलची फिनिशिंग बरोबर दिसत नाही.
त्याच्यामुळे ना मग इथं मला दोऱ्यानं स्टिच करून घ्यावा लागणार आहे. बाही पूर्ण आता अटॅच करत असताना काय काय लक्षात घ्यायचं हे पण मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. बाही अटॅच करत असताना शोल्डरपासून अटॅच करायचे आहे. अर्धी एक वेळेस अटॅच करायची, अर्धी नंतर अटॅच करायची. फायनल लुक ब्लाऊजचं या पद्धतीने आहे. पाठीमागचा जो गळा आहे पान शेपमध्ये घेतलेला आहे आणि हातात तुम्हाला मी इथं दाखवते सुद्धा टाकून कशा पद्धतीने ही बाही पफमध्ये तयार होणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेली माहिती तुम्हाला थोडीही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.